तर कशालाही पाहुणे पाहुणे Shashank Udakhe महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा येतात सगळं.
मी पण माझी आई फुल रोस्ट करते मला, फुल.
जा पटकन लवकर.
ऐकत नाही का तू?
खाय का तू?
ते पिल्लूच्या लाड करूया. किती गोंडस पिल्लू आहे. लसी लसी लसी.
इकडे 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 इकडे.
सगळीकडे शोधून राहिली आहे ती मला कुठे गेली म्हणून. तिला दिसतच नाही आम्ही कुठे, पण तिला समजलं की मी आली आहे म्हणून. समजली का मी आठ? चल ये इकडे पागल. किती वेळची शोधून आली तुम्हाला? हा, कुठे शोधलं तुम्हाला? कुठे शोधलं? कुठे शोधलं लुसी? सीमा कुठे? सीमा सीमा कुठे आहे? अगं मला माझ्या हातातलं सामान तर ठेवते बिचारे. दे मम्मी बेल दे मला. आई बेल दे, दे ना.
दिसला दिसला. बाहेर बाहेर चला, बाहेर चला.
काही बाहेर बाहेर नाही, बाहेर नाही लुसी.
चला बाहेर चला.
आता मी आली ना, आता बाहेर नाही. तिला माहितीये का मी आवाज दिले. मी हिच्याकडे गेली होती ना मिराईवाल्या काकूकडे ब्लाऊज फिटिंगला. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. शुभप्रभात नाही, आता तर इव्हनिंग झालेली आहे, सो गुड इव्हनिंग. मी जस्ट माझ्या माहेरी आली कारण मला काम होतं, कारण आता नुपूरचं लग्न आणि मी लेहंगा घेतला, त्याच्याचं मला एक ब्लाऊज फिटिंग करायचं होतं. तर ते ब्लाऊज फिटिंग करायसाठी मी इकडे आली होती घरी. मिराई, माझी एक ताई आहे मिराई ताई, तर त्या मस्त ब्लाऊज शिवतात, मला त्यांचे ब्लाऊज फिटिंग वगैरे खूप आवडते. तर मी त्यांच्याकडे ते ब्लाऊज फिटिंग <laughs> करायला आली होती स्पेशली. तर मी वरती होती आणि लुसी माहिती आहे का घरातून बाहेर आली, तिला दिसली माझी गाडी. गाडीजवळ गेली, तिने पूर्ण चेकअप केलं, पूर्ण काय ते वास वगैरे घेतला, वर तर चढून पाहिलं कुठं गेली ते माहिती आहे का. मग मग मी तिला आवाज दिला लुसी लुसी म्हणून. तर ते सगळीकडे मला शोधत होते की हे आवाज तर येऊन राहिला पण हे आहे कुठे. तिने इतक्या वेळ शोधलं मला, शेवटी मी तिला दिसली की मी गाडीच्या मागे लपलेली आहे आणि तेव्हा ती आली. आता ती वाट पाहून राहिली की कधी हे माझा लाड करते आणि कधी नाही, कारण ते माझ्या समोरच बसली आहे एक्झॅक्ट. हे इथं आहे हे लुसी, लाड करू. अरे बापले, लुसीचा लाड कोणी नाही करत, कोणीच नाही करत का बडा तुझा लाड?
पट्टा कुठं
लुसी पट्टा कुठे? पट्टा बाळा, ए पट्टा कुठे आहे तुझा? बेल्ट कुठे आहे? बेल्ट जा, बेल्ट घेऊन ये जा पटकन, जा बेल्ट आण.
जा लुसी लवकर.
ते पहा आई काय म्हणते, काय म्हणत सीमा?
लुसी जा बेल्ट जा पट्टा लवकर. हे लुसी, लुसी मूर्ख आहे का तू?
ऐकत नाही का तू?
लुसी मी चालली चालली मी बाहेर.
ऐकत नाही का तू? ऐकत नाही?
जा आण, जा बेल्ट आण लवकर.
जा मग पट्टा घेऊन ये.
कुठं टाकला पट्टा? जा आण, आण लवकर. ते बाहेर आहे, बाहेर बाहेर आहे, बाहेर बाहेर आहे.
अम्मा लाड करू मग तुझ्या, लाड करू. अरे बापले, पिल्लूच्या लाड करू या. किती गोंडस पिल्लू आहे, किती क्युटी हो, किती छान हो.
चला मी चालली, चला मी चालली. लुसी, लुसी मी चालली.
अरे बापले, अरे बापले.
बाय बाय लुसी.
हम्म. <laughs> हा ते आई जर माझी कुठे गेली ना तर बापरे, ते आईला सोडतच नाही, ते आईच्या मागे मागेच असते. मग तुम्ही कोणी पण या, काही पण करा. आई बर्फ पडला Amravati त.
हम्म? नाही ना ग, मला बरं नाही आहे.
अरे बापरे, काय झालं?
बरं ते ॲसिडिटीचा त्रास झाला.
हम्म, काय खाल्लं शिड?
ते लग्नात गेली होती ना काल, तर लग्नातलं खाण्यात आलं काहीतरी, तर ते जीव मळमळ करून आला.
बस बस. कशाला खाल्लं मग? काही गरज होती खायची?
आज काहीच नाही जेवण केलं मी, फक्त पोहे खाल्ले.
हम्म,
आज काहीच नाही जेवली, थंडी लागते हा, जीवच मळमळ करून आला.
त्याच्यात आभाळ आहे.
ते पावडर घेतलं मी इलेक्ट्रॉलचं, चालू आहे त्याच्यानं.
तिचं कधी पण कुठे बाहेर गेले की खाल्लं लग्नातलं वगैरे, दुसऱ्या दिवशी ते बिमारच पडते, तिला सहनच नाही होत. कशाला खाऊ मग? आणि असंही नाही की खाल्लं की थोडंसं खाऊ फक्त चवेपुरते, नाही, खूप खाते.
रात्रभर झोपले नाही, अंग दुखून राहिलं.
काही गरजच नाही आहे ना आपल्याला, सूट नाही होत तर नाही खायला पाहिजे माणसानी लग्नातलं वगैरे.
लग्नात का मग पाच जायचं आहे फक्त.
हा पाहायला जायचं वापस यायचं, घरी येऊन जेवायचं.
काहीच नाही खाल्लं मी, ते पुऱ्या खाल्ल्या फक्त.
हम्म
आणि काय ते ते रसमलाई म्हणते ना, हां ते खाते झालं असं बहुतेक.
हम्म ते तर बिलकुल नाही खायला पाहिजे.
तो हिचा शिरा मुंगाच्या डाळीचा, हम्म, हलवा, बस तेवढंच.
मुगाचा हलवा. हम्म
एकच भाजी खाल्ली मी बट्टूची, बाकी काहीच नाही, भात नाही काही नाही भाजी.
हम्म मला एक रील रील सुचला आता, म्हटलं एक रील काढू, म्हटलं लुसी सोबत आहे. मग लुसीला म्हटलं इथं बसते, ऐकून नाही राहिली आहे माझं. आणि आईला म्हटलं थोडीशी रेडी हो, म्हटलं केस वगैरे नीट करता, आईला आता रेडी व्हायला वेळ आहे अजून थोडासा.
थांब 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 थांब,
आणि ही लुसी, तिला म्हटलं इथे बस, ती तिथे नाही बसत आहे, इथं भलतीकडेच बसून राहिली, ऐकतच नाही बिलकुल. आणि हे परीला म्हटलं व्हिडिओ शूट करायला, तर ती हे भाव खाऊन राहिली बिचारी.
पेपर आहे ना माझा.
त्यांना चंद्रपूरवरून की कुठून तरी, मला एक्झॅक्ट नाही माहित कुठून आलं काय आलं ते वगैरे, तर त्यांना फोन आला, त्यांना प्रचार करण्यासाठी बोलवलेला आहे, प्रमोशनसाठी वगैरे असंच. तर त्यांनी सांगितलं त्यांचा रेट सहा लाख रुपये द्याल म्हणून.
अच्छा.
तर मी आता करत आहे चमकुऱ्याची वडी. चमकुऱ्याचे पानं म्हणजे हे जे ते पानं दिसत आहे याला चमकुऱ्याचे पानं म्हणतात आमच्या भाषेत, बाकी ठिकाणी त्याला अळूवडी वगैरे असं काहीतरी अलग अलग नाव आहे. तर मला ते घरी पानं दिसले, म्हटलं मम्मीला म्हटलं यार भाजी बनव यार, म्हटलं मम्मी याची भाजी खाल्ली नाही म्हटलं खूप दिवस झाले. मम्मी म्हणते ठीक आहे म्हणते, तू चमकुऱ्याच्या वड्या बनव म्हणते, बाकीचं मी करतो म्हणते.
तर मलाच दिलं कामाला लावून. तर आता मी ते याच्यावर बेसन लावलेलं आहे. हे मी सारण बनवलं आहे, सारण मम्मीने बनवून दिलं. याच्यामध्ये बेसन, तांदळाचं पीठ, लसण जिऱ्याची पेस्ट, अजून ओवा, तीळ आणि जिरं पावडर, थोडंसं मीठ, हळद, तिखट, धने पावडर हे टाकलेलं आहे आणि याचं सारण बनवलं आहे छान मस्त एकदम टेस्टी. आणि मग हे असं चमकोऱ्याच्या वड्या, चमकोऱ्याच्या पाण्यांना ते पूर्ण असं लावावं लागतं छान आणि लावल्यानंतर मग त्याची घडी करावी लागते. आणि मला हे पानं खूप जास्त आवडतात, याची वडी मस्त लागते. आणि हे याला मग असं स्टीम करावं लागते, स्टीम
गंजात पाणी ठेवायचं, गंजात पाणी ठेवायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची, त्याला चमकोळ्याच्या वड्या ठेवायच्या, ते वाफवून घ्यायचे झाकण ठेवून.
त्याला हा वाफून घ्यायच्या.
नंतर मग त्या थंड झाल्यावर कापायच्या चाकूनी, तळून घ्यायच्या तेलातून.
जर कोणाला जास्त तेलकट तेलकट नसेल खायचं तर तो तव्यावर तशा पण खाऊ शकते, अदरवाईज तव्यावर थोडंसं फ्राय करून पण खाऊ शकते, कसं पण खाऊ शकते, जसं तुमची इच्छा.
तर तसेही खाऊ शकते.
पण ते खायला मस्त लागते, मला तर खूप आवडते.
खाणं आवश्यक आहे. जे पोटातील आपले केस वगैरे असतात ते जळून जातात.
हां,
जनावराचा केस किंवा आपलं केस पोटामध्ये गेलं, हे पानं खाल्ल्याने ते केस जळून जातात. पौष्टिक आहे पानं.
तुम्ही पण घरी बनवा आणि खा. सगळ्यांनाच माहीत असणार आहे अळूवडी म्हणजे काय असते, पण आमच्या भाषेत आम्ही त्याला चमकोऱ्याची वडी असं म्हणतो. नाही परी?
हो.
परी ब्लॉग करत आहे कारण माझ्या हात भरलेला आहे. म्हटलं ब्लॉग कर, म्हटलं व्हिडिओ काढ, म्हटलं एक छोटासा. तर ती मोबाईल पकडून आहे. तू खाशील का परी?
नाही, मला नाही आवडत,
तो
माझं ऐकते,
हा
माझं ऐकते मला ते खास लागणार ना.
मला नाही आवडत.
खाशील ना, मी बनवले ना पागल.
तू गी नाही बनवली, तू फक्त जाऊ दे आता.
अरे मीच बनवली. आई कोण बनवली?
तू फक्त लोणी लावत आहे,
तू फक्त त्याला लावत आहे आणि ते देत आहे सगळं.
माझी आई फुल रोस्ट करते मला, फुल
फक्त ते लोणी लावत आहे, त्याला चोपडत आहे लोणी
हा,
फुल रोस्ट करते.
लावून.
बरं झालं रोस्ट करणारा सोबती नाहीये तिच्या, तो तर अजून दोघं मिळून मस्त मला रोस्ट करते.
हा, माझा मुलगा
तिचा पोरगा हम्म मजा येते म्हणते.
मजा येते आम्हाला. हे चिडते ना मग त्याच्यानं मजा येते आम्हाला.
हम्म हम्म हुशार.
हे लवकर चिडते.
हा ते आणि तिचा पोरगा अक्षय, आता तो तर सध्या नाही आहे, तो गेला शिपवर. तो जर असता तर आणखी चिडवलं असतं त्याने मला.
तू तशी पण चिडकी आहे.
आहे मी चिडकी, मला माहिती आहे, पण मी छोट्या मोठ्या गोष्टीवर नाही चिडत.
छोट्या मोठ्या गोष्टीवर चिडणाऱ्यांना चिडकं म्हणते.
आई तू फॅन कोण लावला? आधीच थंडी लागत आहे.
मला गरम होते मला.
ती काम करत आहे, तिला गरमी होत आहे. तू काय बसलीच आली तेव्हापासून.
हम्म हुशार. मला माहितीये का परी चहा प्यायचा होता यार, मला पाहिजे ना,
पिली मी.
परी परी करते छान.
तू काय, तू रोजच येतो.
मला पाहिजे होता चहा.
नाही बा, पेपर आहे आपले, आपण काहीच नाही करत.
मी माहितीये का तुझ्या घरी येणार होती चहा प्यासाठी, मग हे करायला घेतलं मग राहून गेलं. पटकनी काकूला म्हणतो म्हटलं चहा दा बनव
बरं झालं नाही आले.
दे ना यार प्लीज. म्हणजे आलेल्या पाहुण्याला असं म्हणत असते का आम्ही चहा नाही घेत म्हणून.
तू पाहुणे आहे का? तीन दिवसांनी इथे येतो.
हम्म शहाणी तीन दिवसांनी येतो.
आता तर येऊन गेली. गाईस तुम्हीच सांगा, जो लास्ट व्लॉग आपला आला होता ज्याच्यामध्ये नाही नाही
हम्म स्वतःकडे पाहून बोल ना, स्वतःकडे पाहून कर ना. अरे तू पब्लिकला दिसलं तर पाहिजे पागल. तू माझ्याकडे पाहून स्वतः बोलून राहिली आहे. असा कॅमेरा कर, स्वतःकडे पहा, स्वतःकडे घे ना.
असा
हा बस दिसून राहिलं तू परफेक्ट.
ही आत्ताच तीन दिवसा पहिले आमच्याकडे आली होती. तुम्ही लास्ट व्लॉग बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मी खूप खुश होऊन मोठ्याला काहीतरी सांगत होती, ती चटणी बनवली होती तो व्लॉग.
हम्म
आणि आता ही परत आलेली आहे. तर कशाला ही पाहुणे पाहुणे shashank udakhe ते कसे महिन्यातून एकदा दोन महिन्यातून एकदा येतात, त्यांना म्हणतात पाहुणे.
मी परत मी
हे कायला पाहुणे?
हम्म हुशार. मी कामानिमित्त येतो, अशीच नाही येत विनाकारण.
काही कामानिमित्त नाही आली, हे झाली जेवण करायचं.
काही नाही, माझ्या मित्राचं लग्न आहे युवराचं, त्याच्या लग्नात साड्या वगैरे घालायचे, कपडे घालायचे, त्याची फिटिंग करायसाठी आली.
हे फक्त बहाणा आहे, हा बहाणा आहे.
दाखवू का तुला प्रूफ?
ही राहते, ही ब्लाऊज टाकायला येते सरस्वती नगर मध्ये पण टेलर आहे.
नाही, माझ्या ओळखीचे नाही आलं बाहेरचे.
तर तुम्ही पहा आता ही कुठल्या कारणासाठी येते, तुम्ही कमेंट करून सांगा. जेवायसाठी येते की खरंच काहीतरी कामानिमित्त येते?
हे पहा, आता माहेरी आल्यानंतर आईच्या हातचं जेवणार नाही आहे का?
कशाला काम करा घरी जाऊ, इथंच आहे आपलं घर.
तरी माझा नवरा म्हणते ना ठीक आहे जा म्हणते, जेवण करून.
नवरा पाहून म्हणते दोन तास कटकट दूर गेलेली बरी म्हणून म्हणते.
असं म्हण मी आयतं जेवण असं म्हणायचं का मी घरी आल्यावर मदत करू लागते, आयतं जेवण नाही करत आयत्या.
ते सगळं बनवून देते आई आणि तू फक्त ते चमचा काय म्हणते त्याला
चुप बस चुप बस. ऍटलिस्ट मी तेवढं तर करतो, असं तर नाहीये की बसून राहतो ते आयती म्हण आयती येऊन खातो म्हणून, असं तर नाही कर.
आयती आयती जेवतो तू.
मी कमीत कमी करू तर लागते.
माझ्या बाबाला विचारा, बाबा काय म्हणता तुम्ही?
मी
बाई याच्यावर माहिती आहे काय, पान ठेवायचं येले इकून लावलं काय लावायचं आहे, येले लाव इकून लावा लागतं त्याला.
लावतो ना ते रोल करून तेव्हा लावन ना दोन्ही साईडनी.
तशी पण ते थोडंसं हे पाहिजे, ते लय घट्ट झालं
माझे बाबा आलेले आहे. मा
आई म्हणे घट्टच लावून त्याला.
ते लवकर शिजत नाही वाफेवर, मग थोडंसं पुसट लावावं लागते, दाट नाही लावलं.
चला बाबा आलेले आहे म्हणजेच मला वरती अभ्यास करायला जाणे आहे.
ते अभ्यास करायलाच चालली होती. मीच म्हटलं तिला, म्हटलं मी करून येतो दोन मिनिटं माझा ब्लॉग शूट कर म्हटलं.
कोण पाहुणे आहे काय?
भावी नगरसेवक.
नमस्कार.
ऐक ना, माहिती आहे आता मी घरी येत होती ना, घरी यायच्या आधी एडिटर आहे अद्या, त्याचं नाव आदर्श मेश्राम आहे, त्याचं पण अकाउंट आहे इंस्टाग्रामवर, पण अद्या म्हणून आहे, त्याला अद्याच म्हणते सगळे. मी मी शशांकला म्हटलं की म्हटलं मी घरी चालली म्हटलं आता ते ब्लाऊज फिटिंग करायचं वगैरे आहे, तर रात्रीच येईल म्हटलं आठ नऊ वाजता वापस. तो मला काय म्हणते तुम्ही घरी चालल्या ना म्हणते आता, तर एखादा व्हिडिओ किंवा ब्लॉग वगैरे काढून याल म्हणते. म्हटलं मी अशीच चालली म्हटलं, मी काही विचार नाही केला म्हटलं काही ब्लॉग वगैरे काढायचा, पण तरी काही ना काही तरी काढाल म्हणते. म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. तर काहून असं विचारलं तर तो काय म्हणते नाही म्हणते असंच म्हणते, त्यांनी सांगितलं नाही काहून काय वगैरे, पण म्हटलं ठीक आहे येईन म्हटलं काढून. तर त्याचं म्हणणं माहिती काय होतं की जे ते व्लॉग वगैरे काढताय, व्हिडिओ काढताय, त्याला व्ह्यूज चांगले येतात म्हणते.
अच्छा माझ्यामुळे
हा तू हा, तुझ्यामुळे.
माझ्यामुळेच आवडत आहे तुझे ब्लॉग.
हा, तू चांगली बोलते ना.
आता हा, आता कसं, आता माणसाचे पेपर चालू आहे सध्याच, माणूस झोपीत आहे. आता आपण आठ दिवसानं भेटू ब्लॉग साठी स्पेशल. मी किरण उडाखेच्या इथे येईन, आपण वेगळा ब्लॉग बनवू मस्त.
बरं.
आता पेपर चालू आहे.
हे आता घरी प्रोग्राम झाला ना, तर मग यांना बोलवलं होतं. हेच स्वतःहून काय म्हणते, मी आम्ही तुमच्या तुमच्या घरी येऊ म्हणते, दोन दिवस राहिला दोन दिवस राहिला आणि कधी येते काय माहिती. एका वर्षापासून म्हणून राहिले ते सगळे, हे ते तेजू ते अमू, हा काय म्हणते दोन दिवस येईन म्हणते राहासाठी, आणि दोन दिवस कधी येणार काय माहित.
आता पेपर, अरे आता येतो पेपर झाल्यावर. हाय ना बा,
सर्वेचे पेपर चालू आहे, सर्वेचे चालू आहे पेपर.
आता पेपर झाल्यावर येणार आहे. हा, मग आम्ही सगळे जाणार आहे.
म्हणजे सर्वेश आला ना की येत असते तो सर्वेश.
नाही गो, त्याचे पण पेपर चालू आहे.
सर्वेचे चालू आहे पेपर.
हम्म.
विचारलं मी त्याला पेपर चालू आहे म्हणे का मोठे म्हणे.
चार डिसेंबर पर्यंत आहे त्याचे पण आणि माझे पण.
ठीक आहे, मग तुम्ही सगळे एक्झाम वगैरे द्या, तर तुम्ही सग तुम्ही सगळे पेपर द्या चांगले चार डिसेंबर पर्यंत.
कोण? चोवीस तास पोचला बाहेर.
आम्ही पण नाही आहे, दहा डिसेंबर नंतर आम्ही पण फ्री होतो, मग दहा डिसेंबर नंतर तुम्ही या.
मग कुठंतरी जाऊ
ठीक आहे, चालते, जाऊ कुठं तरी.
पेंचला पेंच
पेंचला, दोघंच जाऊन आले.
<laughs> अरे दोघंच जण म्हणजे हे बा, आम्ही आम्ही पेंचला यावेळेस दोघंच जण याच्यासाठी जाऊन आलो, कारण आम्हाला टाइमच नाही भेटत.
गेलो होतो ना आपल्याला, नाही आपल्या सर्व नेलो होतो ना, गेलो होतो ना आपण.
घरी पण काही ना काही कामं सुरू राहते किंवा काही ना काही दिवसभर असतेच काही ना काही. आणि कुठं जर प्रमोशन आलं, कुठं जायचं राहिलं तर आमची पूर्ण अख्खी टीम असते सोबत, म्हणजे आम्ही दोघं कुठंच जात नाही. म्हणून मी शशांकला एवढंच म्हटलं, म्हटलं जाऊ तर आपण दोघंच जण जाऊ म्हटलं, तर जाऊच नाही म्हटलं.
पण आता कुठं जाऊ तर आपण सगळे जाऊ आणि आम्हाला कुठंतरी नेणार आहे जीजू.
बरं ठीक आहे.
बड्डेची पार्टी नाही दिली, काही नाही काही नाही, लांबूनच लांबून आले. आता बड्डेची पार्टीच कुठंतरी लागल बाहेर.
हा तर तू येशील ना मग, तू येशील मग घरी, तुम्ही सगळे याल घरी आणि मग हा.
मीनाक्षी कुठे गेली हो?
अशी काय झोपली आहे का?
आता सांग टाकली आईनी.
गावले गेले.
अव इकडे बोला, ते बुडी दिसली नाही, बोलत नाही, बाहेर बाहेर राहते. गोल्याची बाहेर बिन केलं गेलं असं.
अरे ते याच्यासाठी आली ब्लाऊज टाकायला.
दिसली तर बोला लागते.
हो बोलते ना मग.
मी आमच्याकडे माझी दादी आहे, आल्याबरोबर पहिले तिच्याशी भेटायला लागते, तिच्याजवळ बसायला लागते, तिच्याशी बोलायला लागते.
ही दिसली नाही हे.
आणि मी आल्याबरोबर पहिले तिच्याजवळ गेली, तेच दिसली पहिले मला, तिच्यासोबत बोलली मी, भेटली आणि नंतर मी माझे कामं केले.
मग ते विसरली मग.
आता ती विसरून गेली आणि ती लवकर विसरते काय झालं काय नाही, तिच्या लक्षात नाही राहत.
मायापाशी बसत नाही, मायापाशी
आता तिचं वय आहे
चहा
हे केले ना
जवळपास पंच्याऐंशी ना आई?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
माझ्या दादीचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे आता, पंच्याऐंशी. आणि तिला हा, कारण तिचं असं होतं, तिचं दिमाग म्हणजे कधी कधी की ती असं, तिला संध्याकाळ झाली तर असं वाटतं की सकाळ झाली, आणि सकाळ झाली तर असं वाटतं संध्याकाळ झाली.
चहा असतो तिला चार वेळा करून मागता चहा.
आता ते वयानुसार होत असते.
मायापाशी कोण
मी आता झाली लुसीला घेऊन इकून, ते म्हणे ये म्हणे इकडे बोलावलं, बसली मग. जातो आता घरी. खिचडी करते मी माझ्यासाठी.
नेलपेंट पा त्याच्यात नको दाखवू, तुला पावडलं पागल.
Lucy bye, Lucy, Lucy bye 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 मोठाई बाय आई, आई बाय बाय बाय.
Lucy मी चालली, Lucy Lucy मी चालली, मी चालली, बाय. चालली. हो, हो, जाऊ नको म्हणते. नाही जात, नाही जात, नाही नाही जात ना, नाही बाय, नाही जात, नाही जात, नाही चालली मी, नाही चालली.
इतकी बदमाश आहे ते, तिला काय वाटतं की मी मम्मीला गाडीवर बसून घेऊन जाणार आहे, आणि ती माहिती आहे गाडीच्या मागे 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 फिरते, नाही मम्मीच्या मागे मागे फिरते की तिला घेऊन नको जाऊ. ते बाय, ते बाय, आई राहू दे ना. अरे इकडे लुसी, हा इथे सीमा, हे इथे. ए पाडशील का तिला, पाडशील का मूर्ख?
बरं बरं, नाही जात, नाही जात मी, नाही जात, नाही जात मी, नाही जात, नाही जात, नाही.
लपून जा तू, लपून जा, तिची गंमतच कर.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
त्या गाडी पाशी लप,
पहिला आधी बाहेर जाऊ, बाहेर पटन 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 पटन
गाडी पाशी लप ना, गाडी पाशी.
आई चल का माझ्यासोबत, चल
अंदर कोण?
मम्मी, चल माझ्यासोबत, बस गाडीवर.
नाही होत हे, नाही नाही.
नाही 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 नेत ना ग तिला, नाही नेत ना मी.
मग ठीक आहे, बाहेर जाऊ आपण, चल चला बाहेर,
चलो गाईज, गाय गाय मी चालली आहे माझ्या घरी, माझ्या सासरी.
चला बाहेर.
शशांक तिकडे वाट बघत आहे. सध्यासाठी good night, sweet dream, take care and share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe. Bye.